चांगला भारी. ये पकड पकड पकड. या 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 या, किंग, बॅराकुडा किंग.
नमस्कार मित्रांनो, Salt water Anglers आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आम्ही लांब आलो जरा फिशिंगला. सोबत आमचे बेस्ट अँगलर हर्षद आणि अजून आहेत निखिल, प्रणव आणि वॉटर बलूचे भागेश. बघू आता सकाळचे 7 वाजले, काय होते ते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. जर तुम्हाला काही कॅचेस वगैरे झाली तर नक्की दाखवू.
त्यामुळे बघ, पहिला इकडं मारल
मॉर्निंगचा सीन आणि आमचे हर्षद प्रो अँगलर गाईड करताना की कसा कुठे काय करायचा, काय कसा, बघू शकता एकदम ह्याच्यामध्ये नजारा बघू शकता. आता ट्रॉलिंग तर आम्ही नंतर करणार आहोत. सध्या स्पिनिंगचा प्लॅन आहे, नंतर मग ट्रॉलिंग वॉलजवळ जाणार आहोत.
आणि ते आधी हे चेक करा हो, किती टाईट केला होतो ट्रॅक.
निखिल स्पिनिंगला सुरुवात केली आहे प्रत्येकाने, बघू शकता. Pro angler first catch दोन्ही तर झाले आमचे आज. बघू आता काय पुढे होतंय. तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बस
आणि इकडे प्रसादाला लागलेली आहे बिग साईज GT. पहिली पण कॅच त्यालाच झाली आणि नेक्स्ट कॅच पण त्यालाच झाली. भाई आज फॉर्म मध्ये आहे, बघू अजून काय काय कॅचेस होतात.
बघू आता. बादशाह निखिलनी काढली आहे मस्त साईजची GT.
लेव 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 लेव.
लेवले आमचा प्रो अँगलर गायडन्स. चाल लेव लेव लेव.
खतरनाक काम 25
खाली टाक, खाली टाक, खाली टाक.
आहे आज आहे आमचा काहीतरी लक असं वाटतंय आम्हाला, बघू आता.
बाहेरच.
काय टायगर क्रोम वर लागलेला आहे.
मी रोड टाकून पाहिलं मी. काय लय लय मस्त.
एक सोबत त्याची सोड, तुझी सोड, तिकडे झाली तरी.
ये बड़ा शिकार है.
ड्रॅग टाईट कर.
खेच खेच खेच, खेचत राहा, खेचत राहा, खेचत राहा, खेचत राहा, खेच खेच, मागे खेच, खेच भाग्या.
ड्रॅग टाईट कर आणि काढ बाहेर. ड्रॅग टाईट कर.
खेच खेच, खेचत राहा.
काढ बाहेर, काढ. काढ हे बाहेर.
ये टारपन आ गया वारस.
फोटो पण.
ऐसा जिग मिलता है वेलशेतकर टैकल्स में ऐसा जिग मिलता है, आ जाओ, टारपन भी लग जाता है.
हे फॉलो.
देखो. ये प्रभु, ये क्या, ये बोझे में घुस गया.
काय रे? हो हो.
या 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 या, किंग, बॅराकुडा किंग.